Srushti fashion designing आपले अगदी मनापासून स्वागत. आपण जे काल शिकलोय ना ते बघा, हे आहे ओव्हन रोज. तर आपण या ओव्हन रोजच्या मध्यभागी बघा मोती, डायमंड किंवा काच असं काहीही लावू शकतो बघा. तर तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही लावू शकता. आणि ही जी ओव्हन रोजची जी डिझाईन आहे ना, ही बघा ज्यावेळेस आपण कॉटनची प्लेन साडी वगैरे असेल ना तर त्याच्या साईडला काठाने बघा बारीक छान बॉर्डर अशी छान दिसते. आणि याच्यामध्ये तुम्ही मोती लावला तर त्याला अजूनच एक नवीन असं लुक येतं बघा.
मैत्रिणींनो, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले पुन्हा एकदा फार फार स्वागत.
तर आपण आज जे शिकणार आहोत हे बुलियन रोज आहे.
आपण बघा आपल्या म्हणजे आरिवर्क क्लासला जवळजवळ 20-21 दिवस पूर्ण झालेले आहे आणि आपण 20-21 दिवसामध्ये जे शिकलेलो आहे ते आरिवर्क पण शिकलेलो आहे आणि आता आपण थोडंसं एम्ब्रॉयडरी वर्क स्टार्ट केलेलं आहे.
तर बुलियन रोजमध्ये आपण जो आपला साधा रील आहे त्याचाच धागा जसा काल आपण सुईमध्ये टाकला 2 किंवा 4 पदरी तसा टाकणार आहे. तर आता आपण बघा पहिले याला काय करू, फॅब्रिक ग्लूनी किंवा मग सुई दोऱ्याने मोती वगैरे आपण याला लावू शकतो.
तर त्याच्यामध्ये बघा आपण काल हे जे रोज शिकलो हे ओव्हन रोज आहे. तर याच्यामध्ये बघा आपण मध्यभागी जे आहे ना मोती वगैरे लावू शकतो.
तर आपण हे जे फूल आहे जे काल शिकलो आपण ओव्हन रोज, तर त्याला पहिले आपण काय करणार आहे, मोती किंवा डायमंड
तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे की एक थोडासा ब्रॉडमध्ये मोती घ्यायचा.
काच पण लावू शकतो ना, असं काही कंपल्शन थोडी मोतीच लावू शकतो.
असं आपल्याला जे आवडेल ते आपण त्याला
मोती लावायचे.
नाही, पण थोडासा मोठा मोती जर लावला ना तर तो एक हां तर
लावून घेणार आहे. हे बघा आपण मोती
लय
तो
ठेवून
मोठा होतो
हां
बघितला, हा मोती फार मोठा
ते काढेल
हे बघा हा फार मोठा होतो.
होत होता. मग आपण
डायमंड पण लावू शकतो आपण.
हां, असं डायमंडही लावू शकतो आपण.
काच पण ठेवून बघितली, तुम्हाला दाखवले मी. हा डायमंड आहे सॉरी, तर तो पण छान दिसतो आणि हा नाही एवढा खास दिसत, त्यामुळे मग मी हा डायमंड पानाच्या आकाराचा काढून घेतला आणि त्याला मोतीच लावला.
आणि ही डिझाईन आहे ना तुमची कॉटनची साडी जर असली ना तर त्याच्यामध्ये बघा खूप छान दिसते. आणि हे बघा हा अशा प्रकारे हा मोती आपण याच्यावर लावू शकतो.
तर मोती मी फॅब्रिक ग्लूनी लावलेला आहे. तुम्ही सुई दोऱ्यामध्ये पण टाकून हा मोती फुलावर
तुम्ही
आणि खाली टाकून लगेच वर
पक्का असा शिवून घेऊ
इकडनं
काढणार.
शकता. तो बघा मी मोती त्याला
घ्यायची. हां हां
धाग्यामधून,
लावलेला आहे. आता हे जे फूल आहे हे बुलियन रोज आहे.
घे
तर बुलियन
धाग्यामधून नाही वर.
वर.
रोजमध्ये आपण राऊंड आपल्या आपण पहिल्या भागामध्ये पण शिकलो की आपण राऊंड कशाने मारला होता, 5च्या किंवा 1च्या नाण्याने राऊंड मारून घ्यायचा आणि त्याला आडव्या 2 लाईन त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या.
हे बघा आता ही सुई आपण इकडनं टाकली आणि इकडनं काढली. बोटावर घ्यायची. हे बघा या बोटावर पकडायची सुई आणि हे बघा आता याला 1 2 3 4, हे बघा आता 4 झाले, 5 6 7 आणि 8 अशी राऊंड मारून घ्यायची.
मग आडव्या 2 लाईन टाकल्यानंतर सुई आपण ज्या धाग्यातनं ज्या लाईनमधनं आपण समजा आता वरच्या लाईनमधनं जर सुई वर काढली तर पहिले मग खालीच्या म्हणजे त्या लाईनच्या शेवटच्या टोकात टाकायची आणि परत ती सुई वरती काढली की त्याला आपल्या बोटावर सुईला ठेवायचं आणि धागा 7 पदरी 8 पदरी असा ओवून ठेवायचा आणि मग तो धागा जो आहे ना ओवलेला असा दोन बोटामध्ये पकडून घ्यायचा आणि हळूहळू त्या राऊंडमधनं तो धागा वर काढून घ्यायचा.
हे बघा आता आपण इथे 7 8 9 तुम्ही तुमच्या मनाने किती पण आडे घेऊ शकता. हां, आता इथे आहे ना दोन बोटामध्ये हे असं पकडून ठेवायचे आडे, जास्त जोरात नाही दाबायचं बघा, आणि हळूहळू सुई त्याच्यातून काढायची. हे बघा आता ही हळूहळू सुई काढली आपण याच्यातनं, हे पकडलेलं आहे आपण की याला तिकडनं टाकायचं त्या साईडने.
मग हा राऊंड जो तयार झालेला आहे ना हा खाली प्रेस करायचा आणि आपण सुई जिथनं वर काढला धागा तिथनंच टाकून द्यायची आतमध्ये, म्हणजे
हे बघा हे असं. मग आता इथून सुई खाली टाकायची.
हा, हे झाल्यानंतर
सुरुवातीला जिथनं वर काढला तिथनं
हां, हे झालं ना की
आता या छिद्रातून टाकायचं, म्हणजे
तुम्ही बघू शकता. आता दुसरा जो
हां सुई, हां
तिथं पॅक होऊन जाते लाईन.
लाईन आपण करू ना त्याच्याकडे तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या आणि हे ना व्यवस्थित असं बारकाईने बघावं लागतं.
मग ही लाईन पॅक होऊन जाते, बरोबर आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा
हे बघा आता ही जी लाईन आहे ना आपण आता या लाईनला
काहीतरी अंदर
बघ आता हे कसं लाईट करायचं सांग.
समजा जर सुई काढली, हे बघा आता आपण खालून सुई काढणार समजा, तर मग आपण काय करणार, आता सुई अशी काढली की आपण इथून
जाऊ दे, चल फक्त झूम कर बस, झूम कर, झूम इन. तू हातात धर ना, तू करत तू फोन हातात पण धरू शकते ना ग. हातात धरून व्यवस्थित व्हिडिओ येतो,
हां हां हे
वर घेतली ती सुई की मग आपण त्याला
क्लिअर दिसतो माहिती का?
हां
अपोजिट साईडनी वर काढणार आणि वर काढली
बोल, ज्या बाजूला बसलो ना आपण त्याच्या अपोजिट बाजूला घालायची असं बोल.
हां, आपण आता आपण समजा आता इकडनं बसलेलो आहे तर आपल्या अपोजिट बाजूनी सुई टाकायची.
की त्याला पण आपण 7 ते 8 पदर धाग्याचे ओवून घेणार आणि मग त्या धाग्याच्या जे हे बघा ही सुई आपण आता अपोजिट साईडनी वर काढली, बरोबर आहे ना.
सुई टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता, परत खाली टाकायची.
आपण ज्या साईडनी बसलो त्याच्या अपोजिट साईडनी सुई वर काढायची आणि परत आपण त्या साईडनी बघा आता सुई टाकणार आहे. सुई टाकली की परत अपोजिट साईडनीच वर काढायची. तुम्ही व्यवस्थित बघा. आता ही सुई वर आली की बोटावर घ्यायची बघा, बोटामध्ये नाही, बोटावर घ्यायची. हे बघा, हां हे बघा आता ही अशी बोटावर घेतली की याला आपण धागा असा गुंडाळून घ्यायचा. तुम्ही 7 किंवा 8 पदरं घेऊ शकता, तुम्हाला जेवढं समजा ब्रॉड लागतं ना तेवढं. आणि हा धागा असा पकडला, ते राऊंड पकडले ना सुईत मारलेले की आता ते राऊंडमधूनच सुईवर हळूहळू हळूहळू काढायची. जे आपण जे राऊंड मारलेले आहे ते पकडून ठेवायचे दोन बोटांमध्ये. हे बघा अशा पद्धतीने आपण हे जे फूल आहे हे कंप्लीट. हे बघा आपण आता याला मार्किंग जसं जसं केलेलं आहे ना तर त्या पद्धतीने आपण त्याला तोच टाका मी जो तुम्हाला आता सांगितला तसाच करणार आहे. हे बघा सुई इकडनं तिकडनं टाकली, तिकडनं सॉरी तिकडनं काढली की इकडनं टाकायची आणि परत त्याच्यातूनच काढायची. आणि त्याच्यातून काढली की तिथे आपण सुईला असं बोटावर पकडून आडे मारून घ्यायचे आणि मग ती सुई परत आपण जिथनं आता काढलेली आहे त्याच्यातच टाकायची. म्हणजे थोडंसं कन्फ्युजन आहे पण व्यवस्थित बघा येऊन जाईल तुम्हाला, कारण एवढंही काही कठीण नाही आहे. हे बघा परत तिथेच आपण ते धागा असा फोल्ड करून तिथेच सुई टाकलेली आहे, तेव्हा मग असा राऊंड येतो. आपण असंच सगळं गोल गोल राऊंड करत चालणार आहे. असे गोल गोल राऊंड आपण हे बघा पेन्सिलनी मार्किंग करून घेतलेली आहे त्याच्यावरच करायची आणि त्या पद्धतीने फूल आपलं गुलाबाचं तयार होतं. याला आहे ना बुलियन रोज म्हणतात बघा. हे फूल तयार झाल्यानंतर खूप छान दिसतं, थोडंसं किचकटच आहे पण दिसायला फार छान दिसतं बघा.
जे आहे ना, हे असं राऊंडमध्ये घेत चालायचं. आपल्या गुलाबाच्या पाकळ्या कशा एकात एक एकात एक असतात, अशा पद्धतीने.
मी मार्किंग नाही केली, तुम्ही वाटलंच तर मार्किंग करू शकता.
हां, मार्किंग करून घ्या.
आपण पण करून घेऊ तुम्हाला समजण्यासाठी मार्किंग.
हां,
हे बघा, हे असं,
हे असं. मग त्याच्यानंतर आपण गुलाबाची पाकळी करतो ना तशा पद्धतीने
हे बघा असं असं, हे असं, मग परत इथं, मग दोघांच्या मधात घ्यायचं नंतर हे असं दोघांच्या मधात
आपण असं जवळजवळ करून घ्यायची मार्किंग.
एवढं एवढे करून घेऊ आता आपण पहिले.
हे बघू शकता तुम्ही, नाही का.
प्रोसेस सेमच आहे, याच्यातून टाकायचं.
हे बघा, हे आहे ना, हे पदरं असे फिट्ट घ्यायचे. आणि काय होतं, हे पदरं आहेत ना निघतात इथं, हे असे पकडायचे, हा धागा नाही सोडायचा हातातला. आणि हे बघा, हा धागा याच्यातून असा वर काढायचा. वर काढला ना हळूहळू की हे बघा, हे जे आहे ना हे पदरं, हे परत आपल्याला जिथनं आपण सुई काढली ना तिथेच टाकायचा धागा.
जोरात बोल.
आणि हे बघा, हे असं फिट्ट करायचं. म्हणजे हे बघा, हे पदरं आहेत ना असे दिसतात. जर तुम्हाला हे फूल आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे फूल आहे ना हर्षदाने केलेलं आहे, त्यामुळे थोडीशी फिनिशिंग अजून त्याला आलेली नाही. पण ज्यावेळेस तुम्ही फिनिशिंग करून करसाल ना त्यावेळेस ते फूल बघा व्यवस्थित एकदम खूप सुंदर दिसतं. त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. अजून आपण नवीन डिझाईन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.